नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण लय मजेत आहे, एकदम झकासपणे आणि एकदम भारी. कारण आई अण्णा गावाला गेलेत ना आमचे, त्यामुळे नाही का चहा सुद्धा मलाच बनवायला लागतोय बघा. चहा येत नाही, पण मग आपण आज बनवायचं म्हणलं ठरवलं. पण माझ्या हातचा चहा आहे ना एकदम झकास बनतो, एकदम भारी बनतो. तुम्ही म्हणता ना काय चहा बनवतो, काय करा शेवटी नाही का चहा तर माझ्यासारखा कुणी नाही बनवणार. पण तसाच माझ्या हातचा चहा बी एवढा भारी होतो ना, काय सांगा. मग बिस्किट खाल्लं, मग डायरेक्ट निघालं बघा. आज माझ्यासोबत माझा भाऊ सुद्धा लिफ्टमध्ये, माझा भाऊ नाही का एकदम रागीट स्वभावाचा आहे. म्हणलं घाबरत नाही आपण कोणाला, चला म्हणलं डायरेक्ट आपल्या राणीपाशी गेलो. इकडं तिकडं बघितलं, राणीला नाही का चकाचक केलं बघा. चकाचक केलं की नाही का आपल्या राणीला काय पहिले पेट्रोल चेक केलं. पेट्रोल चेक करण्याची गरज होती, कारण माझ्या गाडीचं गेज खराब झालं ना. मग पेट्रोल चेक केलं तर बघतो तर काय हाय हाय पेट्रोल हाय. मग पेट्रोल हाय म्हणलं की मग सेल्फ मारला की डायरेक्ट बंगाट निघालो. बंगाट निघालं की इकडं तिकडं बघितलं नाही एवढं. आणि वातावरण गार असल्यामुळे नाही का थोडा कुडकुडूट बी होतं, तरी नाही का आपण महाग नाही सरणार. तसंच निघालो होतं एकदम हाय स्पीडने. आणि तसंच नाही का आपण दुकानात पोचलं की आपल्या मशीन एकदम चकाचक साफ करून घेतल्या. साफ केलं की बघा आज थोडंफार काम केलं आणि डायरेक्ट बटना नाही गेलो. बटना नाही गेलो की नाही का आज नाही का दुपारी 4 वाजता सुद्धा नाही का थंडीच वाजत होती. तसंच मी बी नाही का आपला व्ह्यू बघत बघत चाललो होतो, इकडं तिकडं इकडं तिकडं बघत चाललो होतो. मस्त वाटत होतं, कारण नाही का भिवंडीतसुद्धा आता इतकी सुंदर बनायला लागली ना, तुम्हाला काय सांगा, एकदम भारी. तेवढंच झालं की नाही का बा दुकानात आलो तर बघा तेवढी धूळ माती अख्खी डोळ्यात गेलती ना, काय सांगा तुम्हाला. तसंच थोडं काम आलं की मग कामावर असा फोकस केला ना, म्हणलं आता मागं नाही हरायचं, मग एकदम पटापट सगळं कामं करायचे. आणि तेवढंच झालं की नाही का मस्तपैकी नाही का बघा आपले डोळे लाल झालेत, कारण नाही का आजकाल नाही का झोप नाही काय नाही काय नाही. पप्पा गावाला गेलेत ना म्हणून झोप भेटत नाही आणि काहीच होत नाही. मग नाही का ते डोळे चोळत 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 आपण नाही का कामं करत होतो. आणि कामाचा बी भरपूर कंटाळा आला, तर म्हणून चहावाल्याला फोन लावला गेला की चहावाला आला. चहा जर पिलो की मस्तपैकी नाही का डबल कामाला सुरुवात केली. एवढं काम करायला लागलं की मग कामच जोर झाला, इकडं तिकडं नाही बघितलं, फक्त म्हणलं काम काम काम. आपल्याला काम म्हणलं की नुसता पैसा पाहिजे असं, मग काम आणि पैसा हे दोन्हीवर फोकस असतो आपला. त्यामुळं मागं पुढं नाही बघितलं, कारण पप्पा गावाला गेलेत ना म्हणून पुढं बी कस्टमर मलाच बघायला लागायचे, मागचं बी काम मलाच करायला लागायचं, खूप लोड आला. मग नाही का सगळं काम संपलं, सगळं काम संपलं की आता म्हणलं घरी जायचं, पण नाही, पहिले आपल्याला बहिणीच्या इथं जायचं, जेवायचं, पुन्हा घरी जायचं. मग मी नाही का 10:30 वाजले तरी मग बहिणीच्या इकडे निघालो बघा, एकदम बंगाट. आणि एवढं भारी वाटत होतं ना तुम्हाला सांगतो, एक नंबर वाटायचं. कारण बहिणीच्या इकडं नाही का वातावरण एवढं गार आहे ना, आमच्यापेक्षा बी जास्त थंड वातावरण आहे बहिणीच्या इकडं, कारण त्यांच्या आजूबाजूला नाही का शेतासारखं वातावरण आहे ना, त्यामुळे तिकडं लय भारी वाटायचं. आणि तेव्हा का जंगलसारखा रोडने आम्ही नाही का चाललो होतो ते एकदम मस्तपैकी. आणि बहिणीच्या इथं पोचलो की नाही का डायरेक्ट नाही का जेवणावर रटा मारला बघा, मागं पुढं बघितलं नाही, डायरेक्ट जेवणावर रटा. बहिणीची नाही का गुरुवारी नाही का मार्गशीर्ष महिन्याचा पूजा होती ना, मग ती मस्त गोडधोड बनवलं, ते खाल्लं आणि मग तसाच आपल्या घराकडे निघालो. आणि घराकडे निघताना सुद्धा आम्ही सुखासुख जात असतो का, एकदम मजे के साथ जात असतो. कारण माझ्यासोबत दोन मुली होत्या, म्हणजे भावाच्या मुली होत्या. आम्ही सगळे दोघं मिळून निघालो होतो. ते पण नाही का असे मस्ती खेळत होते ना गाडीवर, तुम्हाला काय सांगा. आणि हो काय गाडीवाला कसा घुसतोय मध्ये, ते बी मस्ती खेळत होते, मी बी त्यांच्यासोबत मस्ती खेळत. तसंच आम्ही बिल्डिंगमध्ये पोहोचलो बघा. हे का या दोन कार्ट्या आहेत त्यांच्या, माझ्या भावाच्या. मस्तपैकी आपलं साईबाबाचं दर्शन घेतलं का एकदम भारी वाटतं साईबाबाचं दर्शन आणि.